सराईत खोटेपणा आणि माफीवीर हीच राहुल गांधींची खरी ओळख आहे. आत्ता ज्या पद्धतीने निवडणूक आयोगावरती अत्यंत खोटे आरोप बेछूट पद्धतीने rahul gandhi करतायत, त्यामुळे अनेकांना त्यांच्या खोटेपणाच्या आत्मविश्वासाबद्दल आश्चर्य वाटतंय. पण खोटं बोलणं ही राहुल गांधींची पहिली वेळ नाहीये. यापूर्वी सुद्धा कोर्टाने त्यांना फटकारलंय. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की राफेल प्रकरणामध्ये राहुल गांधींनी बिनशर्त माफी मागितली होती. दिशाभूल केल्याप्रकरणी त्यांनी माफी मागितली होती. अर्थात हे काही पहिलं उदाहरण नाही. दोन हजार चौदामध्ये एका प्रचारसभेमध्ये राहुल गांधींनी आरोप केला की गांधीजींच्या हत्येत संघ होता. त्यानंतर त्यांना कोर्टात ज्यावेळी खेचण्यात आलं, सुरुवातीला राहुल गांधींनी अतिशय राणा भीमदेवी थाटात भूमिका घेतली, मी पुरावे सादर करीन, मी काही बदलणार नाही. पण प्रत्यक्षामध्ये ज्या सुप्रीम कोर्टाने कडक भूमिका घेतली त्यानंतर राहुल गांधींनी संघाचा सहभाग नव्हता तर गांधी हत्येतील लोक संघ संघाशी संबंधित होते अशी बदलती भूमिका घेतली. यानंतर ज्यावेळी आपण सर्जिकल स्ट्राईक केला त्यानंतर सुद्धा मोदीजींवरती खून की दलाली असा अत्यंत नीच आणि गंभीर आरोप त्यांनी केला. ज्यावेळी देशातनं सर्व बाजून त्यांच्या टीका सुरू झाली त्या टीकेनंतर राहुल गांधींनी माझा सर्जिकल स्ट्राईकला विरोध नाही असं आपल्या एक्सवरून जाहीर केलं. भूमिका rahul gandhi बदलतात, माफी मागतात, त्यांचं एकूण हे सगळं वर्तन बघितलं. आत्ता सुद्धा सावरकर प्रकरणात त्यांच्यावरती कोर्टात केस सुरू आहे, त्यात सुद्धा त्यांनी सुरुवातीला वेगळी भूमिका घेतली, नंतर भूमिका बदलली. एकूण खोटं बोलणं, भूमिका बदलणं हा राहुल गांधींचा स्थायी भाव आहे. आज गोबेल्स असता तर तोही यांच्या राहुल गांधींचा खोटेपणा पाहून शरमला असता.